बाप. आईचे गुणगान खूप झाले, पण बिचाऱ्या बापाने काय केले? बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. आईकडे असतील अश्रूंचे पाट, तर बाप म्हणजे संयमाचा घाट. आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, त्या शिदोरीची सोयही बापच पाही. देवकी यशोदेचं प्रेम मनात साठवा, टोपलीतून बाळास नेणारा वासुदेवही आठवा. रामासाठी कौशल्येची झाले असेल कसरत, पुत्रवियोगाने मरण पावला बाप दशरथ. काटकसर करून मुलास देतो पॉकेट मनी, आपण मात्र वापरी शर्ट पॅन्ट जुनी. मुलीला हवे ब्युटी पार्लर नवी साडी, घरी बाप आटपतो बिन साबणाची दाढी. वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, बापाला दिसे मुलांचे शिक्षण पोरीचे लग्न. मुलांच्या नोकरीसाठी जिना चढून लागे धाप, आठवा मुलींच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बाप. जीवनभर मुलांच्या पाठी बापाच्या सदिच्छा, त्यांनी समजून घ्यावं हीच माफक इच्छा. धन्यवाद.